आज जात आहे परत आपली लावणी लावायला, म्हणजे आज होईल शक्यतो, मग मालवणी आहे आज. या एवढा आवाण उरला,
बराच तरी तो एक बाऊल लावला ना नेला तो काल सगळा उपसला.
खाडीच्या खाडीच्या वरती पाणी आलं आहे आणि त्या पुलाच्या वरून पाणी जातं आहे मित्रांनो. तुम्हाला बोललेलं मी मगाशी, काल काल आणि परवा खूप पाणी होतं, आज कमी आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण खाडी भरली म्हणजे पेरलेली इथे आणि इथे. मित्रांनो एवढा आवाण उरला आहे अजून, तर पुलाच्या वरतून पाणी जातं आहे बघा. हा काल बाऊल लावला तो दुसऱ्याच आहे, म्हणजे आपला नाही. आता हात बाबा करतायत. नो आता सध्या कोकणात ला लावण्या आटपत चालल्या आहेत, म्हणजे बहुतेक लावून झाले बघा. इकडं बघा आवाण किती मोठा आहे, चिखल झाले आहे बघा. नाही बघा मूठ फेकलेत, म्हणजे पटापट लावत नेले. पाणी बघा किती स्पीडला वाहतोय बघा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज जात आहे परत आपली लावणी लावायला, म्हणजे आज होईल शक्यतो, मग मालवणी आहे आज. आई आई बोल आजी बोलली की ये म्हणून खाली, आज मला सुट्टी पण आहे, हे वातावरणामुळे मला मला सुट्टी भेटली. कॉ आज कॉलेजला गेलो नाही. तर मित्रांनो आता जात आहे खाली आपल्या गावात, गावामध्ये त्या पूर्ण पाणी भरलं आहे. एक काका भेटले त्या साईडचे, ते इकडनं आले, बांतीवरे साईडला पण पाणी भरलं आहे आणि मैसोंडे गावात पण त्या पुलावरनं पाणी वाहतं आहे. मी मी जिथून व्हिडिओ चालू केलेली त्या इथं पूल बघितला असेल आपल्या व्हिडिओमध्ये, त्या पुलाच्या वरून पूर्ण पाणी वाहतं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज जात आहे खाली, आजी आजोबा तर सकाळी गेलेत, तर मी आता आपली ॲक्टिवा घेऊन जात आहे. बघा ही आपली गाडी आहे, तर मी आपली गाडी घेऊन जात आहे. तर आता जाऊया खाली पटापट आणि पाणी बिणी किती भरलं ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सकाळपासून सकाळ काल सकाळपासून पाऊस पडतोय ना, तो अजून चालू आहे मित्रांनो. खूप पाणी आलं आहे, न आपल्या नदीला पण पाणी आलं आहे आणि खाली पण पाणी आलं आहे. खूप खूप म्हणजे खूप पाणी आलं आहे मित्रांनो, सांगू शकत नाही वा पूर्ण. आणि खाडीला तर खूप आलं असणार, त्या पुलाच्या वरून वाहतोय म्हणजे भयानक पाणी आलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला दा दाखवतो कसा वगैरे पाणी आहे ते. तर मित्रांनो चला जाऊया पटापट खाली. आता मित्रांनो आहे सड्यावरनं, हे हे बघा सड्यावर आहे पूर्ण, ज्या जंगलात आहे, आपल्या इकडनं जंगलात जातो मित्रांनो. पायवाट पण आहे, पायवाटन पाय जाताना काय वाटत नाही, पण येताना उशीर पण होतो आपल्याला. पाच सहा वाजता आपण खालून नि आपण निघतो तेव्हा तवसर आपण इकडनं बाईकने पण येऊ शकतो पटापट. बाईकला कसे ला लाईट वगैरे असते ना, ते इथनं पायीच चालायला भेटत नाही पटापटापट, खालनं यायला लागतो चालत, त्यामुळे अर्धा तास लागतो चालायला. आणि इकडून गेला तर पाऊण तास लागतो बाईकने. तर मित्रांनो चला पटापट जाऊया, फास्ट गेला तर अर्धा तास, बस अर्धा तास लागतो. तर जाऊया पटापट, जाऊन खाली भेटतो मग तुम्हाला. चला तर मित्रांनो आता आलो आहे खाली शेतावर. शेतामध्ये व अजून रो रो रोडवर आहे. बघा इकडे गाडी लावली आपली, खाली खाली नेऊ शकत नाही, पूर्ण पाणी भरलं आहे. हे बघा मित्रांनो पूर्ण खाडीच्या खाडीच्या वरती पाणी आलं आहे आणि त्या पुलाच्या वरून पाणी जातं आहे मित्रांनो. तुम्हाला बोललेलो मी मगाशी. बघा आजीबाई चालली शेतावर, कशी काठी टेकत टेकत जातात बघा. म्हातारी माणसं शेती करतात अजून. पूर्ण पाणी भरलं आहे. खाडी समोर आहे खाडी मित्रांनो, ती खाडीच्या बाहेर पाणी आलं म्हणजे हे पूर्ण शेतं ही खालची तिकडं ते पूर्ण भरले ते बघा. आणि त्या पुलाच्या वरून पाणी जात आहे. आज तर कमीच आहे, पण त्याच्या आधी किती होतं खूप. काल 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 आणि परवा खूप पाणी होतं, आज कमी आहे. बघा पूर्ण पुलाच्या वरून धाव का पूर्ण हा भरलं आहे सर्व. पुलाच्या वरून जाते ते बघा, बघा पुलाच्या वरून पाणी जाते, पूर्ण भरलं आहे. बघा पूर्ण खाडीच्या वरती पाणी आलं आहे. आणि तो बघा पूल आहे, तिथं पुलाच्या वरतून पाणी जात आहे बघा. इथं पूल आहे ना, पुलाच्या वरतून पूर्ण पाणी जात आहे. पूर्ण भरले मित्रांनो. त्या साईडचे पण पूर्ण चोंडे भरलेत. त्या साईडचे जाऊन दाखवतो तुम्हाला किती भरलेत ते. चला हे बघा मित्रांनो पूर्ण खाडी भरले पूर्ण. हे हे चोंडे लावलेले तिथले तीन चार, त्या साईड त्या पुलाच्या बाजूचे पण ते पूर्ण भरलेत. बघा किती जोरात वाहते. त्या साईडची शेतं पूर्ण भरली, ते घराच्या खाली ती शेतं पूर्ण भरलेत. हे बघा मित्रांनो आपली रो रोजची वाट. आणि इकडे आहे स्मशान आणि इकडे आपली वाट आहे. इकडे चालू आहे आता तिकडे शेतावर, तिकडे पण पूर्ण पाणी भरलं आहे. बघूया तिकडे पण किती किती शेतात किती आपल्या तोंडात किती पडत, एक दोन गेलेत काय बघायचे. माझ्या मते एक दोन गेले असतील. बघूया किती. बघा नाही खूपच आले, तीन का चार चोटे वरती आले. खूप पाणी. चला जाऊया पटापट, बघूया तिकडे किती गेलं आहे ते पटापट. तिकडे जाऊन डायरेक्ट शेतावर जाऊन भेटू. मित्रांनो पर्याला बघा पाणी किती आहे, खूप पाणी आहे बघा. पूर्ण खाडी भरले. खाडी भरून आपले तीन चार चोंडेवरती, किती एक दोन तीन चार चोंडेवरती पाणी आलं आहे. हे बघा यांनी पण लावलं होतं, मी आलो तेव्हा मागे आलो तेव्हा नव्हतं लावलं, तर लावलेलं. परत पुन्हा एकदा इकडचं वातावरण बघा कसं आहे. आणि हे बघा इकडं पा पाऱ्याला पाणी किती आहे.
एवढं मित्रांनो पाणी भरलं आहे. काल तर ह्याच्यावर आहे आमचं एक एक नांगर पण वाहून गेला एवढा, त्या तिकडे वर पण त्या काजूपर्यंत पाणी गेलेलं. हे बघा तीन चार चोंडे पाणी वरती आलं मित्रांनो. हे बघा पूर्ण पूर्ण तीन चार चोंडे पाणी वरती आलाय. हा बघा इथं वन किती पडलाय मित्रांनो. ही एक आपण दाढ केलेली, आम्ही पेरलेली इथे आणि इथे मित्रांनो. एवढा आवाण उरलाय अजून, वरपर्यंत लावला. या एवढा आवाण उरला.
बराच तरी तो एक बाऊल लावला ना नेला तो काल सगळा उपसला. ती मोठी दाढ होती ना तिजन हा एकच बाऊल लागला ना आपला, बाकी तर त्या येत्या दाढीन नेसवला सगळा. तेव्हा आवाण उरला बघा.
यावर्षी मित्रांनो जेव्हा पेरणी केली ना तेव्हा आव आपलं भात जो असतो तो जास्त वाह वाहून नाही गेला, नाही तर दरवर्षी वाहून जातो. म्हणजे पाऊस यंदा चांगला लागला, म्हणजे जेवढा पाहिजे तेवढाच पाऊस लागला, जास्त पाऊस नाही लागला. त्यामुळे बरोबर आवाण खूप उरलं, खूप उरलं आहे, खूप म्हणजे खूप. ते ते घेऊन जाते ते बघा
बा बा प्रभू आहे ना पुढं.
मित्रांनो. तेव्हा आई बोलली तिथपर्यंत पाणी भरलं, तो बाण वरचा बाण ह्याच्या ह्याच्या वरचा बाण तिथपर्यंत पाणी भरलं. आणि तिथं आपण नांगर होता, तो नांगर वाहून गेला पूर्ण. हे बघा सर्व आपली जी तिथून त्या काजू वरपासनं वरच्या काजूपासनं तो काजू मोडला वाटतंय, वर काजूपासून तो खालपर्यंत सर्व हा आपला होता, तो सर्व लावून झाला आहे ह्या त्या दाढीमध्ये फक्त. आणि ह्या दाढीमध्ये फक्त एक वरचा बाऊड लागला, बाऊड म्हणजे एक चोंडा लागला आणि पूर्ण इकडं हे झालं आहे. आणि आता हाच आवाण घेऊन तिकडे तिकडे कोणातरी शेत आहे, तिकडे तिकडे शेत आहे, ते त्यांना विचारलं की आम्ही हा तुमच्या शेतात आवाण लावू का, तर ते बोलले लावा म्हणून. तर मित्रांनो तो एक एक चोंडा लावला तिकडचा आणि आता एक चोंडा लावायला जात आहेत, म्हणजे आज होईल बोलले आहे. ते बघूया. आवाण खूप आवाण उरला आहे मित्रांनो, त्या आवाण उरला ह्या वर्षी उरला आवाण. म्हणजे दरवर्षी दरवर्षी मागायला लागतो लोकांकडून की आवाण द्या म्हणून थोडासा, म्हणजे एकदम एकदम परफेक्ट. म्हणजे एक एक दोन बावड लावायचे राहतात एक व वरचे, म्हणून ते वरचे केलंच नाही ह्या वर्षी. ते ह्या ह्या वर्षी ते ते का ते का आपले बावड का करायलाच लागले. वरचा एक बावड तर आपण केलाच आहे. पाणी बघा कसला आलाय वरती, पूर्ण पाणी भरलंय वरती. त्याचा बाबा दाखवतो तिकडे. हा आपला एवढा सर्व ना झालाय करून, तिकडचं राहिलंय फक्त करायचं.
तो तिकडचा आपला नाही पण आपण तो करतोय. हा बघा मित्रांनो, हा काल बाऊल लावला तो दु- दुसऱ्याच आहे, म्हणजे आपला नाही. हा लावला. आणि हे बघा आवाण आहे म्हणून जे जास्त जास्त लावलेत, काड्या जास्त लावलेत. आता हात बाबा करतायत, आपण आपला नाहीच आहे. हा बघा एवढा आव्हान आणला इकडे, अजून तो वरती तिथे आहे आणि तिकडे आहे आणि अजून आहे तिकडनं आणतात अजून. आणि पाणी पूर्ण तर काय सांग, पाण्याचा खराच नाही, त्या पुलाच्या वरून पण वाहतोय पूर्ण. ह्या आता नांगरतात. इकडचं वातावरण बघ कसं चांगलं आहे. आणि तिथनं वरनं येतोय तो पर्या, व्हाईट व्हाईट दिसत असेल मध्ये, हा तो पर्या येतो, छोटासा पर्या येत नाही तो. तर मित्रांनो मी इथं आलो ना पहिला, तर बाबा काय बोलले का कशाला आलास येड्या पावसातनं दिवसातनं भिजायला. म्हणजे बाबा बाबांना किती काळजी असते आपली. मला बोलतात, कशाला आलास, आम्ही आम्ही होतो नाही तर करायला. मित्रांनो एवढं लावले बोलले नाही. आता बोललो कशाला, बोललो आज आज आपलं मला सुट्टी होती म्हणून मी आलो. तर ते कशाला उगाच यायचं पावसातनं. आणि पाऊस पण आहे आता थोडं जरा कमी झालं आहे. त्या साईडला धु धुका भाग असला आहे, धुका धुका झाला आहे तिकडं पूर्ण. आज शक्यतो होईल, बघूया होतो का. आव्हान जसं उरल तसा, आव्हान जर अजून उरला तर तो तो एखादी बघून येतं. बघूया कुठलं करता येतं परत बाबा. हे हात लावला आहे काल, हात करायचा आहे. बैल पण दमतात मित्रांनो. यावर्षी बोलतील जास्तच लावायला वाटतं, नाही तर तो पूर्ण झाला की झा झाला भात लावून, असे असे म्हणत असतील एखादी. हे बघ नांगरतात कसे. आता आता इथं मित्रांनो फोड बेर सर्व करायला लागेल. मग नंतरला मग तास नंतरची नंतर मग चिखल असं होईल, कारण की इथं पहिलं फोडबीर केलेली नव्हती त्यामुळे. त्या साईडला कशी पहिले आपण फोडीला येतो, नंतर बेरीला येतो असं, त्यांच्यात तास होतो, नंतर चिखल होतो. आता तसं इथं नाही, तर पहिले लगेच फोड बेर लगेच लगेच होईल. मित्रांनो आता होईल ते बघूया थोड्या वेळानं. हा लावून लावून होईल आज, आज संध्याकाळपर्यंत होईल.
तर मित्रांनो आता सध्या कोकणात ला लावण्या आटपत चालल्या आहेत, म्हणजे बहुतेक लावून झाले हे बघा इकडं, हे इकडं वगैरे सर्व लावून झाले त्या साईडला, पण एक दोघांचेच बाकी आहेत. आमचं पण आवाण उरला म्हणून आमचं लावायचं राहिलं आहे, नाहीतर यावं आमचं कधी कधीच लावून झालं असतं. तर मित्रांनो आता काही थोडेच दिवस बाकी आहेत आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी. तर बाप्पाच लवकरच येतील, एक एक दोन महिने आहेत मित्रांनो, तरी पण नाही नाही बोलला तरी एक बाप्पा लवकर लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत. तर मित्रांनो आत्ता बहुतेकशी आपला हा झाला की बघूया, आवाण जर उरला तर बघूया कुठं परत लाव लावतात बाबा ते. ते आवाण खूप आहे ह्यावर्षी. आवाण आता स्वतः आपण काढलं आहे तर पुन्हा द्या द्यायचं कसं दुसऱ्याला, आपणच ला लावून टाकू ना इकडे. मग बोलले ठीक आहे लाव लावूया म्हणून. चला जरा बघा बाबा नांगरतात. मित्रांनो हा बघा आवाण किती मोठा आहे, ढोपरापर्यंत आवाण येईल एवढा मोठा आहे बघा, एवढा आवाण मोठा आहे. यांचा पण उरलाय वाटतं, आणि तो वाटतं लावलेला आहे तो तो त्या साईडचं ते लाव लावलेलं आहे सर्व. मासे ते दिसत तर नाही मासे. हा बघा हा लावलेला आहे, मासे नाही चढलेत मित्रांनो अजून वरती, तिथे तिकडे चढले असतील खाली. मित्रांनो परत जाते तिकडे जिथून आवाण होतं तिकडे. विहीर विहीर नाही बघा गेलो, विहीर केवढी भरले ती बघा नाही गेलो परत. तर जातोय विहिरीजवळ. चला आता मित्रांनो जाऊया विहिरीजवळ. आणि विहिरीत मित्रांनो मासे खूप आहेत, ते मासे बघायला जातोय. बोईट आहेत, बोईट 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 तेच बघायला जातोय. जर दिसला तर दाखवतो तुम्हाला पण. चला तिकडे पण एक दोघांची आहे अजून बाकी लावायला. आमची पण घरी झाली असती, आवाण उरला ना, वांदे झाले सर्व. इथे पण मासे आहेत मित्रांनो, वरती एवढे मासे वर चढतात. हे बघा अजून अजून एवढं आहे, तिकडं किती नेऊन टाकलं ते अजून एवढं आहे. हा बघा मित्रांनो केवढा मासा आहे बघा, दिसत असेल तुम्हाला बघा. हो केवढा मासा आहे, परत येतो बघा. तो बघा आला, तो बघा आला, हा बघा बघा बघा, हा बघा केवढा आहे. मी तर मित्रांनो हे गला गलाला मासे गल टाकला नाही तरी येत नाही मासे. मासे हे हुशार झालेत, कधीपासून टाकलेले आहेत, खूप हुशार झालेत मित्रांनो मासे. गळाला अजिबात शिवतच नाही.
अजून मित्रांनो खूप आव्हान आहे. चला तर जाऊया तिकडं. जरा इथं इथनं पण मी पण मूड मूड घेतो, मूड घेऊन जातो. एवढे ते टोपलिंग कधी कधी नेतील. बघ थोडंसं हाताने नेलं तर जरा मदत थोडीशी, आपण मदत करायला तर मदत करायची, नुसतं व्हिडिओ नाही बनवत. हे बघा इथनं मदत पण करूया. आव्हान घेऊन जाऊया हातात, असे मूठमध्ये हातात घ्यायचं. तर जाऊया पटापट घेऊन. तर मित्रांनो शेतावर आलात ना, शेतावर बिना चप्पलचाच फिरायला लागतो. हे बघा चप्पल नाही पायात, मी बिना चप्पलचा फिरतोय. इकडे तिकडे फिरायचं, तिकडनं तर आव्हान आणायचं ना. बोललो ह्या थोडीशी मदत करूया आपण. तरी माझ्या हातात तरी एका दोन हातात, या हातात पंधरा, ह्या हातात पंधरा, तीस तीस पस्तीस येत येत असतील. तीस पस्तीस मूठ तर येत आहेत मूठ. चला आणूया पटापट आणि लावूया, बघूया आज आज होईल माझ्या मते. आव्हान आव्हानावर आहे, आव्हान जर उरला तर अजून एक तोंडा फोडायला लागेल. बघूया कसं होतंय काय ते. आता तर आई वगैरे गेली पुढे. मला पाणी बघून ना खूप भीती वाटते. भीती भीती म्हणजे असं नाही, काय वेगळंच वाटतंय. काय एवढा पाणी कसा काय भरतो काय काय माहिती. एवढं पाणी येतं काय, पाऊस एवढा पडतोय. चला आता पटापट जाऊया. तेव्हा पुढे चालतायत. तर मित्रांनो बघा सर्व आव्हान घेऊन गेले. आता मी जातोय मागणं. मी खांद्यावर कुदलाय, हातात कागद आहे, मी चाललोय तिकडे. इकडनं तर सर्व आव्हान तिकडे घेऊन गेलेत, पण लावायचं आहे अजून. बघूया झालं काय, चिखल पडले का बघूया. तर मित्रांनो पण लावायला घेऊया पटापट. घरी पण जायचं संध्याकाळी डायरेक्ट. आता बघू संध्याकाळी, नाही तर मी जाईन लवकर, चार वाजता तर निघेन, चार पाच वाजता जायचंच आहे. बघा जसं लावून होईल तसं. आणि आव्हानावर आहे, आव्हान उरला तर दुसरा लावायचा. चला तिकडे जाऊन भेटू नंतर मग. तर मित्रांनो चिखल झाले आहे बघा. आणि ते ह्या इथले गावातले काका त्यांनी चहा आणलेली, तर ते बांधावर बसून चहा घेतात. आ
सगळं कोतलं पातळ पातळ होता तिथं कोतलो.
बांधावर चहा पियाची मजाच वेगळी असते, शेतावरच्या बांधावर मजाच वेगळी असते ती.
आणि आता दिसणार नाही ना खाली कुठं तिकडे जायला.
ते बघा आपला
ए पावडा नेलास तू बाबू, तसं तसं होन.
बघा मित्रांनो, चिखल झाले की तर असं ख-, खत मारायला लागतो. खत मारल्यानंतर मग त्यानंतर लावणी. आता मी तिकडे मित्रांनो वण काढायला चाललो, म्हणजे चोंड्यात जास्त पाणी नको यायला म्हणून बघा पावडा आहे, वण काढायला बाबा खत मारतो ते बघा. ती तिकडं माती घेऊ ना, तो थोडीशी घेऊन ठेवतो, आई बोलली घे म्हणून. तर मित्रांनो बघा मूठ फेकलेत सर्व इकडे आणि लावायला सुरुवात झाली आहे बघा. चौ पाच जण आहेत लावतात आणि तिकडे नांगरतात बाबा. पाऊस नाही, थोडं थोडंच आहे.
नाही बरोबर आहे घे. काय गाड्या घ्या भरपूर आणि
हवाय तेवढं तरी घेऊ नका, स्वस्त करायचंय. हा एवढी बरोबर आहे. ह्याच्यापेक्षा किती घे सांगता.
एवढी ढीग आहे तर उरला का नाही तुला?
बीज आहे तो असू दे, उरला का कुठं नेव, मला त्यालाच हवाय, दुसरा कोणाला नको.
तू खायचं परत फोन लावतील ना त्या.
नको. हो. हा आधी
बघा मित्रांनो कसे पटापट लावत नेले,
बाहेर बा.
चौघी पाच जण ते पटापट लावतात. ए-, अशी एक पाता पकडून येणार, नंतर ती पाता घेणार अशी.
पळ पळ चांगलं दिलं होतं कोणाला तरी सांग, यंदा पण दिली आणली होती काय बारंगी ना अलबी.
हे बघा कसे पटापट लावतात.
हा मग ती पकडून
आज होईल पूर्ण लावून.
यंदा मुंबईत पोहोचवायचे, ऐकलं, मुंबईत यायचे.
तर मित्रांनो ते चोंडा लावून झाला तिकडं,
हा पण हा पण आहे.
हो तो चोंडा लावून झाला तिकडचा पूर्ण. आणि सर्व जेवायला बसले, मी पण जेवायला बसलो आहे. जेवायला आहे भात, भाकरी, मसूरची डाळ आणि तो हा काहीतरी बोलले आहे, काहीतरी आहे, पहिल्यांदा खातोय.
तुझ्या तुला भाजी घे
हो हे बघा सर्व जेवायला बसले शेताच्या बांधावर.
भात आहो, भात नाही ना, भात दे ये.
मित्रांनो पाणी बघा किती स्पीडला वाहतोय बघा, हा बघा किती स्पीडला वाहतोय.
मित्रांनो आमचा लावून झाला आहे, पण त्या दुसऱ्या काका काकींचं लावून गेला, म्हणजे त्यांची माणसं आपल्याला लावायला आली म्हणून आपण त्यांना लावून ते हे करून देत आहे. ते बघा त्यांचे त्यांचे मूड वा कुठं आलेत, हे बघा इथे मूठ आहेत. हे पावसाने एवढी हा पाणी पूर्ण वर भरला होता तिथपर्यंत, सर्व मोठे वरती. आता मी काढले आहेत ना मूठ, अजून आहे ते बघा त्या साईडला पण मोठे आहेत खूप आहे बघा, त्या साईडला पण मोठे आहेत, इथे पण मोठे आहेत, अजून खूप मोठे आहेत मित्रांनो. आता बघूया तिथून तिथने काढले मी, हे बघा इथने इथने एवढे काढले, इथने एवढे काढले, तर ते अर्धे घेऊन गेले, ते बघा तिकडे गेले, तिकडे घेऊन गेले बघा, तिकडे घेऊन गेलेत. आणि आता मी अर्धे घेऊन जातो आहे, थोडेसे राहिले ते घेऊन नेतो. म्हणजे एवढे काढले मोठं. पावसाने पूर्ण वाटोला गेला मित्रांनो, पाऊस खूप पाऊस लागला होता तीन चार दिवस. त्या पाऊस पहिल्या हावराने घेऊन गेले सर्व. आधी काढलं असतं ते झालं, वाच वाचले असते एवढं मोठं, लावायला भेटलं असतं. आव्हान कमी पडणार आहे त्यांना, आपला नाही, आपला चांगला होता, त्यांना कमी पडणार. पाणी मस्त वाहतं आहे हे बघा किती मस्त मित्रांनो. हा बघा एवढं पाणी आहे, खूप पाणी आहे आणि इथं लावणी करतात हे बघा केवढ्या पाण्यात लावणी करतात. आहे वा वाकडी पात आहे तुझी, आहे वाकडी पात आहे.
बाण कुठे गेला? बाण कुठे आहे बाबू?
थांब दाखवतो बांध.
दाखव बाण.
ए बाय इथं इथं बांध आहे बघ.
हे बाण आहे ना, मग बरोबर आहे. मग हे घेतलं साहेब चिकल हा
नाही हा इथं चिखल आहे ही बाई, हा बांध आहे बाई इथनं.
बाबू तू मूठ धर,
नाही जात मूठ, नाही जाणार एवढं वाहून.
पकडा बाबू मूठ.
अरे नाही जाणार. हा बघ किती पाणी आहे.
ती बघते. हा चालेल.
अगे आईची पाता बघा
मी बाबू नुसतं हे लाव.
वाकडे आहे आहे बाय, अशीच आहे, अशी अशी वाकडे वाकडे आहेत ना
जाते.
मित्रांनो. पावसामुळे बघ कसे कशात लावणी करतात एकदम, बैल पण घाबरतात ते याला. हे कुठे लावणी करतात बघा किती पाणी आहे, पूर्ण भरला आहे तो. दोन वाजलेत मित्रांनो. वातावरण बघ कसलं, नुसतं पाणीच पाणी सर्वीकडे. काय काहींचं मूठ वाहून बिहून गेलं.
मित्रांनो पाणी किती हे बघ कसं लावलं काय आहे खाली दिसतंय काय?
बघताय
अं अंदाजपंची लावणी करतेस.
आता करूच काय
अरे हा पण इकडे ठेवलाच राहते, ती ती नंतर बोलेल तुला. आई तिला म्हण उद्या ये.
उद्या ये ना.
तर हे बघा मित्रांनो, तर चालू ह्यांना वाड्यात बांधायला. बघा कसे मागे आहेत, दिसत असतील का. हा बा पांढरा आणि काला माग नाही येतोय. तर ह्यांना वाड्यात बांधतो, त्यानंतर परत यायचं इथं. ते म्हणजे झालं नांगरून त्यांचं पण दिलं, आपलं कधीच झालं, दुपारीच झालं. आणि पण त्यांचं ना त्यांचं पण नांगरून दिलं. मग आता चाललं वाड्यात, ह्यांना बांधतो आज किंवा बा उद्या बघूया, वरती घेऊन जायचं घरी आपल्या, मधनं वाईट वाटण. तर चाललं वाड्यात बांधायला, तर जाऊया. बघा इथून जातो आपल्या रोडच्या वाटण. बघा दोघं दोघं दिसत असतील, एकदम महाग आहे. चला इथून जातोय, चला जाऊया पटापट.
बोल रांगला लावून दे.
तर मित्रांनो पाणी बघा किती भरलं आहे, पूर्ण पुलाच्या वरनं वाहत आहे बघा. आणि हे चिल्लर पार्टी काय करता रे?
इथं सुटली साले खबर.
आधीच एक तरी काढशील काय आज? हां काढ. मित्रांनो काहीतरी लागला आहे, केंड आहे केंड. दे टाकून द्याला आता, नाही हा केंड खात नाही.
नको इकडे थांब ना, ते त्याला आपण थांब, त्याची गंमत करूया जरा. थांब, हे काठी आण राज थोड्या.
काठी नाही माहिती तुला.
तुला तुला गंमत
केवढा के केवढा बरं आहे तो, ते
तू आण, मी गळ टाकतो.
तुम्हाला कळलं.
त्याला गलत सोडून देस ना आधी.
अरे.
एक तो पाका आला तो बघ. मित्रांनो पाणी काही कमी व्हायचं नावच नाही, माझ्या मागे खाडी आहे पूर्ण पूर्ण भरले अजून. थोडं थोडं कमी होते, जास्त पण स्पीडला नाही होते, थोडं थोडं कमी होते. जातोय परत तिकडे. तो बोर मित्रांनो पूर्ण लावून झाला असेल, आपण इकडे बैल ठेवायला लागतो. तर मित्रांनो ही आपली व्हिडिओ इथेच थांबवतो, जास्त पण मोठी छोटी होईल, बघूया बघूया मोठी असेल तर. चला मित्रांनो ही ही व्हिडिओ आपली इथेच थांबवतोय. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा.